हाय, नमस्कार. नमस्कार मेरे प्यारे भाई और बहनों. देखो, हमने दुकान इधर का दुकान उठाया. हाँ ना, अभी हमने ये दुकान लगाया. काल व्हिडिओ टाकलं नाही तर काल जरा आपण वेगळ्या कामाला गेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणंच नाही झालं. आज दिवसभर लय ताटली होती. कालचं काम, आजचं काम, लय काम शिल्लक राहिलं होतं, त्याच्यामुळं आज लय थकली होती मी. मग म्हणलं आज जावायच लागतंय बाई. व्हिडिओ म्हणजे नेमकं काय आहे बरं? व्हिडिओ बघणाऱ्याला काय वाटत नाही, पण व्हिडिओ करताना का नाही काय आम्ही असं मला वाटतं की काय आम्ही चंद्रावरनं एलियन खाली उतरवलं का काय कुणास ठाव. एलियन उतरल्यावानी वाटतंय काय? हे बघा, हातरून पांघरून आणलं या. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्याच्यावर हातरून टाका. इकडून या की.
दिसतंय.
तर
फळ्यावर ठेवले त्या घरी.
हा?
फळी ठेवली घरी.
हा, विसरलीच आणताना. येताना तर ना काय केलं माहितीये का? हातरून टाकते.
झोपायचं बघते.
झोपा या.
तात्या तर बघितलं का?
हा? आमचं मामा बघा कसं भेल काढतात, लय लांबून आलं बाई.
वरच ठेवा ना पाट्या, कशाला हातारताय?
पाट्याच नाहीत आजल्या.
आणायचे होते की.
विसरली गडबडीत व.
काय होतंय? काय नाही बे. चक्कर आली काय? चक्कर.
मी जर गाड्यावर चढून बसली तर गाडा पडेल का? कलडन.
पडणार नाही, पण ढासळल.
भ्या वाटतंय वा.
पण वरी चढत असते ते, हसतील की माणसं बी.
कुठं?
गाड्यावर चढ बाई आता म्हणते वरी बसूनच विकायला लागले.
आधीच तर व्हिडिओ काढताना का नाही सगळी माणसं तोंडाकडे बघते ते, मरणाचा हसते ते याड लागल्यासारखं. मग काय करणार?
व्हिडिओ बी करावा लागतो या. नाही व्हिडिओ केला की परत म्हणते ते काय आयतं बसून खाते ते. आयतं बसून खात नाही बघा, मग कष्टाचं कमवते मग खाते. आहे का ना होत? हे बघा, ही एक सुकट आहे, ही एक सुकट आहे, ही खरा मासा, हे आपल्या कॅरी बॅगा. इथले फरशी का नाही घरीच राहिली बघा. इकडून यायचं जरा पुढं. तिथनं तर दिसणारच नाही, तिकडनंच आहे इथनं.
क्लिअर दिसत होतं इकडूनच, सगळं दिसतंय.
ही ह्याचं काय भानगड असेल बरं? ही खपनच झालंय.
ज्याच्या ज्याच्या आवडतीवर असतंय.
त्या दिवशी बाजारात न्यायचं होतं ते असं ते आम्ही हे केलं. आज लागतील का मुंग्या? त्या दिवशी किती मुंग्या लागल्या होत्या? गेल्या का इथल्या मुंग्या? आम्ही 2 दिवस झालं, काल परवा दिवशी इकडे आलोच नाही. सोमवारी गेलो होतो जीवरला, काल जरा बाहेर गेलो होतो. आज दिवसभर आराम केला, घरातलं काम केलं. मुंग्या म्हणल्या असत्या आज ह्या काय सुट्टीवर आहेत वय, असंच म्हणलं असतं आहे का ना, सुट्टीवर आहेत म्हणलं असतं.
सुटले बाया पण.
हं? बघू, जेव्हा इथं येऊन बसत नाही तेव्हा गिरायक दुनियाचं येतं. आज काय होतंय बघू. जेव्हा इथं येऊन बसल तेव्हा काय नाही, पण बाजारासारखा बाजार आणि बाजारात एवढ्या मोठ्या आमचा माल गेला नाही, खपला नाही. म्हणून म्हटलं आपल्या गावातच विकू. आज होता कंदरचा बाजार, पण नाही गेलो आम्ही. लय कंटाळा आलता मला, नाहीतर आज जायचं प्लॅनिंग पण होतं. सगळं बोंबील घेऊ का खाली इथं?
राहू दे की आता.
हे आता.
काय त्यांना माहिती आहे की सुकट बोंबील.
माहित आहे सगळ्यांना हा.
गेली का इद्या?
हा.
इद्या गेली.
हा, गेली की.
घ्यायचं होतं की.
आता आपल्या कॅरी बॅगा झालं, तुम्हाला दाखवते दुकानात. दिसतंय का? हा का. असं मांडलंय बोंबील का नाही, खपून खपून एवढंच राहिलंय बघा. एवढं असं मांडलंय. इथं लय मुंग्या झाल्या होत्या. आज गाडी पण जवळच मांडले. कशी आहे आमची हिरोईन? आणा की खुर्ची.
खुर्ची कुठं?
खुर्ची नाही घरी.
तुटलेली आहे ना.
आणा, म्हणजे पडते मी धप करणं.
तुटलेले मुटलेली खुर्ची.
असू द्या.